तर समर सोशल फाउंडेशन मधून आले.
हम्म.
नाव काय आपलं मावशी?
रेखा अनिल दंडे.
कुठून आले आपण?
माधवनगर.
काय त्रास होता आपल्याला?
हाडांची झीज झाली होती ना माझी.
वय किती आहे आपलं?
त्रेसष्ट.
त्रेसष्ट. काय काय त्रास आहे तुम्हाला?
हाडां हाडच दुखतात माझे.
बर, कुठे कुठे?
हम्म.
पायाचे, गुडघ्याचे,
गुडघ्याचे, हा, हो, हा, हाताचे, हां, शिराचे पूर्ण हाड दुखतात.
म्हणजे शरीराचे पूर्ण हाडे तुमचे दुखतात. बर, मग हे किती दिवसापासून चालू आहे?
दोन महिने झाले.
दोन महिने झाले. म्हणजे एक डबा संपलेला आहे तुमचा.
दोन महिने झाले. संपला.
आणि हे दोन डबे झाले काय?
हे दोन झाले डबे झाले, दोन बॉक्स झाले.
याने काय काय त्रास तुमचा कमी झाला?
हा, म्हणजे झीज माझी भरून निघाली ना त्यांना, आणि आता फ्रेश वाटतं मला.
बर, म्हणजे ज्या वेदना होत्या त्या वेदना पूर्णपणे तुमच्या कमी झाल्यात.
त्यात पूर्ण कमी पूर्ण कमी झाले.
आता तुम्हाला एकदम फ्रेश वाटतंय.
फ्रेश वाटतं एकदम.
आणि तीच
चहाचं पण तेच, एकदम फ्रेश वाटते.
एकदम फ्रेश वाटतंय. पित्ताचा वगैरे जे काही तुमचा त्रास होता ते पूर्णपणे कमी झालेलं आहे.
पित्त पित्त पण कमी झालं. हम्म.
म्हणजे दोन्ही चालू आहे.
दोन्ही चालू.
तेल नाही काय चालू केलं आता?
ते आता घे.